नमस्कार, एम एन न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. मावळचे आमदार सुनील शेळके आणि आर पी आयचे सूर्यकांत वाघमारे यांच्यात गेली पंधरा दिवस उपजिल्हा रुग्णालय आणि शेजारील भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर जागेवरील रुग्णवाहिका आणि पार्किंगच्या जागेवरून वाद सुरू आहेत. शारीरिक आरोग्य आणि सामाजिक आरोग्य बिघडवण्याचे आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहेत. दोघांनी देखील समोरासमोर बसून हा वाद सोडवून दोन्ही प्रश्न सोडवावा अशी सामान्य नागरिकांची अपेक्षा असताना हॉस्पिटल आणि पुतळा सुशोभीकरण प्रश्न अजून सुटताना दिसत नाहीत. काल आमदार सुनील शेळके यांनी हॉस्पिटल आणि पुतळ्याची पाहणी केली होती आणि आज लोणावळ्यात समस्त बौद्धजन समाज आणि आंबेडकरवादी जनतेचा प्रचंड जन आक्रोश मोर्चा सूर्यकांत वाघमारे यांच्या नेतृत्वात काढण्यात आला. दीक्षाभूमी भीमतीर्थ ते शिवाजी महाराज चौकात सांगता झाली. यावेळी विविध वक्त्यांनी आपले विचार व्यक्त केले. पाहूया या कार्यक्रमाचा सविस्तर रिपोर्ट.
आज या ठिकाणी आपण दीक्षाभूमी भीमतीर्थावरती उभे आहोत. काल या ठिकाणी जी भिंतीचा प्रश्न उपस्थित केला गेला, जर ही भिंत पाडून सहा फूट या ठिकाणी सरकवल्यानंतर काय त्याचा परिणाम होतो? पहिल्यांदा या ठिकाणी ही दीक्षाभूमी त्यातली अर्धी कट करावी लागते की दोन जून एकोणीसशे सत्तावन्नला बाबासाहेब आंबेडकरांचे पुतणे मुकुंदराज आंबेडकर साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी धर्मांतराचा सोहळा संपन्न झालेला होता. त्याला पंचावन्न वर्ष झालेली आहेत आणि या ऐतिहासिक दीक्षाभूमी उद्ध्वस्त करण्याचा हा पहिला डाव या ठिकाणी मांडलेला आहे. त्यांनी काल एक प्रश्न उपस्थित केला की ही भिंत चार फूट तिकडं सरकलेली आहे. जर त्यांनी हे सिद्ध करून दाखवलं तर त्यांनी आमदारकीचा राजीनामा द्यावा किंवा हे जर सिद्ध आलं तर आम्ही देखील राजकारणातला संन्यास घेऊ. मी हे त्यांना आज आव्हान करतो.
तमाम आंबेडकरी अनुयायांना या आपण सर्व मंडळी वेळ काढून आपणा सर्वांना हात दिल्याप्रमाणे आपण सगळे या ठिकाणी उपस्थित झालात. बंधुजनो, कालच काही मंडळी आमदार आणि काही
करतो केवळ असं सांगून वेळ काढू धोरण घेत आहेत आणि अशी चर्चा करत असताना परत त्यांनी पत्र दिलं. जर काल ते या ठिकाणी येणार होते तर समाजातल्या कोणत्याही एका माणसाला जर त्यांनी बोलवलं असतं, फोन केला असता, आम्ही सगळेजण चर्चेला आलो असतो. पण त्यांना प्रश्न सोडवायचा नाही, त्यांना प्रश्न चिघळत ठेवायचा आहे आणि म्हणून काल काल त्यांनी परस्पर बैठक घेतली. आमचं आव्हान आहे, जर तुम्ही सरळ मार्गी आहात तर समाजापुढे या, खुली चर्चा करा, आम्ही तयार आहोत. सीना नहीं फौलाद है.
सीना नहीं फौलाद है. जरा महिलांच्या मुलाखती घ्या, युवकांच्या घ्या, सगळ्यांच्या घ्या. सीना नहीं फौलाद है, सीना नहीं फौलाद है, सीना नहीं फौलाद है. हमारी ताकत, हमारी ताकत, हम सब, हमारी ताकत, सीना नहीं फौलाद है, सीना नहीं फौलाद है. तुम्हाला क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, आज या ठिकाणी कवीने म्हटले, कोण राखील माझ्या भीमाचा मळा, आज संकटात आलाय बाबासाहेबांचा पुतळा. तुम्ही सर्वजण आलात. काल वातावरण असं केलं होतं की बाबासाहेबांचा पुतळा या ठिकाणी हलवला जाईल. बाबासाहेबांच्या स्मारकाला विरोध नाही. काय गोंडस शब्द प्रयोग वापरतात.
भिंत पाडायची, भिंत इकडं सरकवायची आणि मग बाबासाहेबांचा पुतळा कुठं बसवायचा? मित्रांनो, दवाखान्याला निश्चितपणानं जागा मिळाली पाहिजे, अँब्युलन्स गेली पाहिजे. सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे रुग्णालय आहे. हे रुग्णालय होत असताना आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार उर्फ कर्ण दोन वर्ष झोपी गेलेले होते. दोन वर्ष बाबासाहेबांच्या पुतळ्याचं काम चालू आहे. गाढवाच्या लग्नामध्ये जसं एका रात्रात सात तळ्याची माडी बांधली तशी ही भिंत बांधली का? दोन वर्षापासून या पुतळ्याच्या सुशोभीकरणाचं काम चालू आहे. नगरपालिकेच्या सभागृहाने ठराव केला. थांबा थांबा बोला, जाऊ द्या जाऊ द्या जरा सावली बिवली जाऊ द्या. सर्वानुमते ठराव मंजूर केला. टेंडर काढलं. टेंडर म्हटलं की काही लोकांच्या भुवया उंचवतात. त्यांना असं वाटतं की हे टेंडर वाघमाऱ्यांचं आहे. अरे तालुक्यात शेळकेचं टेंडर चालते, बेगड्यांचं चालतंय, दाभाडे चालतंय, अगरवालांचं चालतंय, मग वाघमारे, कांबळे, भालेराव कशात अडकते? चालत नाही का? मित्रांनो, बाबासाहेबांच्या पुतळ्या टेंडर असतं. बाबासाहेबांच्या स्मारकामध्ये तुझबरही चूक राहू नये म्हणून मी ते टेंडर भरलेलं नाही. चाळीस वर्षापासून मी ठेकेदारी करतोय आणि मी टेंडर घेतलं अशा कल्पनेमध्ये त्यांना असं वाटलं की वर काढून थांबवावी, यांचं नुकसान होईल. बाबासाहेबांच्या पुतळ्यामध्ये आम्ही दुकानदारी करत नाही. दुकानदारी करणारे सगळे शेठ काल तुमच्या अवतीभोवती होते. आमदारांनी हा प्रश्न सोडवायचा असता तर आमची एकत्रित बैठक बोलवायची होती, चर्चेची देवाण व्हायला पाहिजे होती. चर्चा केल्याने प्रश्न सुटतो, पण तुम्हाला प्रामाणिकपणाने प्रश्न सोडवायचा आहे का याच्यामध्ये मला संशय वाटतो. आणि म्हणून केवळ तालुक्यामध्ये काही जे पाहिजे ते शेळकेलाच पाहिजे ही जी भूमिका त्यांनी जी घेतलेली आहे त्या भूमिकेच्या भूमिकेमध्ये पुतळा अडकलेला. काल आम्ही महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांना देखील ही भूमिका सांगितली की आमदारांनी हा प्रश्न चर्चेने सोडवायला पाहिजे. चर्चेने प्रश्न सोडवला असता, बाबासाहेबांच्या स्मारकाचा सन्मान राखला असता, तर निश्चितपणानं आमदार सुनील शेळकेंनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेच्या पाठीशी आम्ही उभे राहिलो असतो. पण समाजाला किंमत द्यायची नाही, समाजाला विचारायचं नाही. काल एक तो तळेगाव कोणतरी एक आणला होता, तळेगावमध्ये चार चौघामध्ये त्याची जात काढली, मोर्चाचं आव्हान केलं आणि लगेच शेपूट घातलं. ते आम्हाला इथं शहाणपणा शिकवायला काल आले होते. मित्रांनो, आता हा प्रश्न पेटलेला आहे. बाबासाहेबांच्या पुतळ्याची संरक्षण भिंत नाही हे करता देणार नाही, देणार नाही. कोण हे देखील आम्ही आता म्हणून आलेल्या प्रत्येकानं या ठिकाणी जायचं. एकटाच एकटाच ही भूमिका आहे. जर शुद्ध आले होते बाबासाहेबांचा पाहिला मध्ये होते, दीक्षाभूमी कुठे त्यांना माहित नाही, माहित संस्कृती माहित नाही, बाबांचं चैत्याचं गेट कुठे माहित नाही. खरं तर करतो आणि काल मला कळालं समाजाच्या प्रतिनिधी हात जोड केले, मीटिंगला या, मीटिंग मध्ये आपण चर्चा करू, निर्णय करू. ते आले नाही, ते आले का? बाबासाहेबांना कुठे पण त्यांना नाही. ही बाबासाहेब वर्सेस शेळके जिंकले, आपल्याला तोंड दाखवायला. आणि बाबासाहेबांच्या पुढे आयरे गायरे तू खैरे असो, पराभवाशिवाय ही आंबेडकरी जनता स्वस्त.
समाजा स्वभावानु मंडळी अशी हे चुकीचं काम शेळके करत. बंधुजन, या ठिकाणी पाहता सर्वांनी यापुढे ठेवली पाहिजे. वाघमारे साहेब सांगितलं, हे एकट्या दुट्याचं काम नाही, हे समाजाचं काम, पक्षाचं काम आणि हा प्रश्न आहे तो आपण नेल्याशिवाय राहणार नाही. आता आणि आम्ही केली त्या ठिकाणी कार्यक्रम त्यानंतर पुढे आम्ही केला त्यापासनं आणि बाबा ठिकाणी वरती जाऊन आपल्याला पटत आहे का तुम्हाला? मी म्हणतो गावात होता तर पंचावन्न सालात आणि कार्यक्रम प्लॅन आकार हे घटना पाहिजे.
त्यांनी बाईट दिली, तो म्हणला दोन मिनिटं जागा यायला काय हरकत आहे, पण तसं काही नाही, त्यात एक इंचही जागा भेटणार नाही. दुसरा आहे एस आर पीचा अध्यक्ष रमेश साळवे. अरे तुम्ही समाजाची बाजू घेतली पाहिजे. ज्यावेळी तुम्हाला गबळू ठोंबरेंनी मारलं तो हा समाज तुमच्यासोबत पोलीस स्टेशनला मोर्चा काढला होता, त्यांना अटक करा म्हणून. बाकी कोण आलं नव्हतं. हा अतुल सोनवणे, सूर्यकांत वाघमारे, लक्ष्मण भालेराव या त्या ठिकाणी होते. आम्ही तुमच्यासाठी धावून आलेलो आहे आणि तुम्ही आमचा निषेध करताय. अरे तुमचा जाहीर निषेध ही तुमच्या जिंदगीवरती. तुम्ही काय पॉकेटसाठी करता का? पॉकेट मार कार्यक्रम चालू आहे. निवडणुकीला पैसे घ्यायचे, शांत बसायचे. तो नितीन वाघ वंचितचा अध्यक्ष. अरे तुझ्या वडिलांनी तालुक्यात भारीचं काम केलं, तू आला कधी? तू आला कधी पक्षामध्ये? आणि तू मुस्लिम लोकांना शिकवतोय तिथं दीक्षाभूमीचं काम कुठं आहे तो माहिती आहे? भिंत कुठं होती माहिती आहे? तू कधी आला का बाबासाहेबांच्या पाय पडायला? हा, आणि रुबाब कर तुझं शिकवायला लागला, इंजिनियर घेऊन आला, वकील घेऊन आला तो सुहास गरुड तळेगाववाला. मी छत्तीस वर्षाला मला काही दिसलाच नाही, कोणाच्या माहिती नाही, कार्यक्रमाला नाही, काही नाही. मी सगळ्या या समाजाच्या दलालांना जाहीर निषेध व्यक्त करतो. माझ्या वाणीला विराम देतो. जय भीम. होत आहे.